नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? तर खूप दिवसांनी मी आज रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर आज माझी रेसिपी आहे तांदूळाची भाजी. तर व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी वॉच करा, कारण काय काय लोक असे आहेत तर त्यांना माझे व्हिडिओ बघायला अजिबात इंटरेस्ट नाही आहे, पण तरी माझं नाही का ID search करून व्हिडिओमध्ये जाऊन व्हिडिओ असे माझ्या म्हणजे पूर्ण व्हिडिओची वाट लावतात. तर तशा लोकांना सांगायचं आहे की कोणी पण खूप कष्ट करत असतं आणि प्लीज व्हिडिओला तसं स्किप नका करू. निदान निदान देवाला तरी घाबरा की एखाद्याच्या मेहनतीवर आपण कसं पाणी फेरायचं. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. मी अशी कवळी भाजी निसून घेतलेली आहे. निसण्याचा व्हिडिओ नाही टाकला कारण नीट करताना ना खूप लॉंग व्हिडिओ होतो, म्हणून मी भाजी आधीच नीट करून घेतलेली आहे. काड्या अजिबात आपल्याला घ्यायची नाही, फक्त पाला घ्यायचा आहे. आणि काड्या जास्त घेतले ना तर मग ती व्यवस्थित शिजल्या जात नाही आणि करकर भाजी लागते. तर चला आता ही भाजी आपण वाफलून घेऊया. तर भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, कारण भाजीला माती लागलेली असते, मग ती भाजी खाताना आपल्याला अशी कचकच लागते. त्यासाठी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा भाजी धुवून घ्यायचं. चेक करायचं त्याच्यामध्ये मातीचं पाणी निघतं का, किंवा तळाला आपल्याला दिसतं त्याच्यामध्ये माती राहिलेली. तर अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं. कढई ठेवली आहे तापायला, तर त्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच नाही टाकायचं, हवं तर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान भाजी वाफलून घ्यायची. अशी भाजी वाफलून घेतली नंतर त्याला फोडणी दिली तर काय एकदम झक्कास भाजी लागते. तर नक्की ट्राय करून बघा. ही पद्धत एकदम गावठी पद्धत आहे, म्हणजे गावाकडच्या ज्या पहिल्या बायका होत्या ना त्या अशाच प्रकारे भाजी करतात. त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आणि वाफलून घ्यायचं. त्यानंतर साईडला तवा ठेवायचा आणि थोडीशी शेंगदाणे भाजून घ्यायचे जेवढे आपल्याला भाजीला लागणार आहेत, आणि भाजी लगे परतून घ्यायची आपल्याला. अशी वाफलून घ्यायची भाजी, सारखं फिरवत राहायचं, नाही तर खाली तेल नसल्यामुळे करपलं जाईल. तर सारखं त्याला फिरवत राहायचं आणि चेक करत राहायचं की भाजी करपणार नाही. एकदम पूर्ण वाफलून गेली भाजी, एकदम थोडीशी दिसायला लागली की समजायचं भाजी वाफलेली आहे. भाजी वाफलून झाली की लगेच त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये आपल्याला लगेच फोडणीची तयारी करायची. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर शेंगदाणे आपण जे भाजायला ठेवले होते ना ते असे छान भाजून निघलेले आहेत. तर हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. त्याआधी आपल्याला लागणारं साहित्य सांगते. हिरवी मिरची, शेंगदाणे, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जिरा आणि नंतर टाकायचं आहे लसूण. लसूण आपण फोडणी देताना पण टाकू शकतो किंवा आपण मिरच्यांमध्ये पण टाकू शकतो. तर हे बारीक करून घ्यायचं आणि एक छोटासा कांदाही कापून घ्यायचा. तर एवढं सगळं साहित्य लागणार आहे. तर ह्याला आता आपण छान फोडणी देऊया.
आपल्या अंदाजाने आपण भाजीला जेवढं तेल वापरतो तेवढंच तेल घ्यायचं, जास्त पण घ्यायचं नाही, म्हणजे भाजीची जास्त तेल असल्यावर पण भाजीची चव जाते. तर त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आणि कांदा आपल्याला लाल होऊन द्यायचा, जास्त पण लाल होऊन द्यायचं नाही, मीडियममध्येच. असं लाल व्हायला लागला की मग आपल्याला त्याच्यानंतर दुसरं मटेरियल टाकून घ्यायचं आहे. आपण जे शेंगदाणे मिरच्यांचं वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. हवं तर ह्याच्यावर चवीनुसार मीठ टाकलं तरी चालेल, मी भाजीमध्ये टाकलेलं आहे मीठ. शेंगदाणे हिरवी मिरची परतल्यानंतर भाजी टाकून घ्यायची आहे. तर आता ह्याला छान मिक्स करायचं, गॅस थोडा कमी ठेवायचा आणि छान असं फिरून घ्यायचं, जेणेकरून करपणार नाही, कारण जास्त वेळ झालं की खाली शेंगदाणे करपायला लागतात. तर त्याला पकडणी कढई पकडायची आणि छान छान असं फिरवून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा, एकदम गावाकडसारखी टेस्ट येते. तर ज्वारीच्या भाकरीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान टेस्ट लागते आणि त्याला कमी गॅसवरती छान असं थोडं वेळ शिजून द्यायचं आणि नंतरच गॅस बंद करायचा. तर आपली भाजी रेडी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी मी स्टार्टिंगला सांगितलं होतं काय काय लोक माझ्या व्हिडिओची पूर्ण वाट लावतात, तर त्यांचं पण चॅनल आहे हा, तरी त्यांनी ह्या भान ठेवावं की आपलं पण चॅनल आहे, उद्या आपलं पण कुणीतरी स्किप करत असेल किंवा आपल्या पण व्हिडिओची वाट लावत असेल, याची भीती त्यांना अजिबात नाही आहे. तरी जाऊ दे, देव बघून घेईल. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, काळजी घ्या, खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye.